या राष्ट्रवादीपेक्षा आपल्याला दगडापेक्षा वीट मऊ म्हणून काही क्रांतिकारक आणि आपल्या हिताचे निर्णय या महाराष्ट्रातल्या ओबीसीनी घ्यावेत. काही लोक म्हणतील की यानं पक्षाची भूमिका घेतली, अरे जरांगे रात्रंदिवस शरद पवारांचा प्रचार करतोय, शरद पवारांचा पाठिंबा त्यांना असेल, शरद पवारांनी जरांगेला लिहून दिला असेल म्हणून जर जरांगे त्यांच्या सभा घेत असेल, मग जिथं जरांगे जाईल त्या विरोधामध्ये laxman hake जाईल. कारण आम्ही संविधानाची आणि आरक्षण वाचवण्याची भाषा बोलतोय. वंचितच्या काही उमेदवारांना आम्ही सपोर्ट केलेला आहे, त्यांच्या आम्ही डायरेक्ट सभा घेतलेल्या आहेत, त्यांना निवडून द्या म्हणून आम्ही या महाराष्ट्रातल्या त्या त्या विधानसभा कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये जाऊन आम्ही सभा घेतलेल्या आहेत. आणि याच्याही पलीकडे जाऊन आम्ही या राष्ट्रवादीपेक्षा आपल्याला दगडापेक्षा वीट मऊ म्हणून काही क्रांतिकारक आणि आपल्या हिताचे निर्णय या महाराष्ट्रातल्या ओबीसीनी घ्यावेत असं आम्हाला वाटतं. आणि काही लोक म्हणतील की यानं पक्षाची भूमिका घेतली, अरे जरांगे रात्रंदिवस शरद पवारांचा प्रचार करतोय आणि मग शरद पवारांचा पाठिंबा त्यांना असेल, शरद पवारांनी जरांगेला लिहून दिला असेल म्हणून जर जरांगे त्यांच्या सभा घेत असेल, मग जिथं जरांगे जाईल त्याच्या विरोधामध्ये laxman hake जाईल. कारण आम्ही संविधानाची आणि आरक्षण वाचवण्याची भाषा बोलतोय, ओबीसींची भाषा बोलतोय. जिथं आमचा शत्रू जाईल त्या शत्रूच्या विरोधामध्ये laxman hake, मग त्याचा शत्रू आमचा शत्रू असला तरी चालेल, पण आम्ही महायुतीकडे जाऊ किंवा अजून कुठं जाऊ तो आम्हाला या संविधानानं लोकशाहीनं दिलेला अधिकार आहे. अरे ठरायचं कोण येणार आहे हे कसं करणार? जर तरला अर्थ असतो का? आमचे 25 आले तर ना, आमचे 25चे 50. अरे हो, आरक्षणवादी, सामाजिक न्यायाच्या धोरणाबाबत ठाम भूमिका घेणारे या लोकांना आम्ही सपोर्ट करू ना, कॉमन मिनिमम प्रोग्राम करू. पण जर तर आत्ता बोलण्यापेक्षा आज काय करायचं हे मी माझ्या महाराष्ट्रातल्या लोकांना सांगतोय. हे बघा, या महाविकास आघाडीला मतदान देण्यापेक्षा पहिल्यांदा आमच्या ओबीसीच्या माणसांना मतदान करायचं आहे. पण दगडापेक्षा वीट मऊ म्हणून ना इलाजानं का होईना, आवडो अथवा नाही आवडो, आम्ही महाविकास आघाडीला मतदान करायचं मी या महाराष्ट्रातल्या ओबीसीना अपील करतोय. महायुतीला, सॉरी, महायुतीला कन्फ्युजन नाही काय, महायुतीला. कारण या लोकांनी जरांगेंना सपोर्ट केलाय, या लोकांनी महाविकास आघाडीच्या लोकांनी लोकसभा निवडणुकीमध्ये ओबीसीची माणसं टार्गेट करून पाडलेली आहेत. पंकजा मुंडेंचा पराभव मराठवाड्यानं विसरला नाही, महादेव जानकरांचा पराभव मराठवाड्यानं महाराष्ट्रानं विसरलेला नाही, चंद्रकांत खैरेंचा पराभव का झाला या प्रश्नाचं उत्तर संशोधकांना सुद्धा मिळालेलं नाही. जरांगे वार लावून कुणाच्या बैठका घेत होते? शरदचंद्रजी पवार, रोहित पवारांची वॉर रूम कुणासाठी काम करत होती?
आणि ओबीसींच्या प्रश्नावर यांनी कुठं कुठं कशा कशा बैठका घेतल्या या प्रश्नाची उत्तरं आम्हाला मिळायला पाहिजेत. एकनाथराव शिंदे सरकारने मुख्यमंत्री महोदय कामाचे मुख्यमंत्री म्हणून त्यांची महाराष्ट्रात ओळख आहे. त्यांनी 10% SEBCचं आरक्षण मराठा बांधवांसाठी दिलं असा त्यांचा दावा आहे, नव्हे तसा त्यांचा GR आहे. त्याचबरोबर प्रवीण दरेकर म्हणतात की मराठा बांधवांना 1 लाख बेरोजगार मराठा बांधवांना रोजगार उपलब्ध करून दिलाय, त्यांना 5,500 कोटीचं व्याज देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून सरकारने भरलेलं आहे. मग त्याच देवेंद्र फडणवीसांना जरांगे पाटील नावाचा माणूस टार्गेट का करतो? याचं सरळ सरळ उत्तर आहे की गेल्या वर्षभराच्या कालावधीमध्ये शरद पवार, रोहित पवार, प्रवीण गायकवाड या माणसांनी जरांगे नावाचं भूत या महाराष्ट्राच्या मानगुटीवर बसवलं. अरे सरकारच्या विरोधामध्ये महाराष्ट्राच्या प्रश्नावर भांडले असते तर स्वागत केलं असतं ना, पण यांनी टार्गेट केला या महाराष्ट्रातला ओबीसी, ओबीसीचं आरक्षण आणि ओबीसीचे नेते. महाविकास आघाडी निवडून आली, पण ओबीसीचं आरक्षण गेलं, पंचायत राजमधलं आरक्षण गेलं आणि ओबीसीचे नेते या महाराष्ट्रामध्ये पराभूत झाले. ओबीसीच्या मनामध्ये प्रचंड संभ्रमावस्था आहे, नैराश्याची भावना आहे. माझ्या मराठवाड्यामध्ये 5 तरुणांनी आत्महत्या केलेत. कुणाचा महाराष्ट्र आहे हा? हा महाराष्ट्र 18 पगड जातींचा महाराष्ट्र आहे. ही भूमिका घेऊन मी महाराष्ट्रामध्ये गेल्या 2-3 महिन्यामध्ये 200 पेक्षा जास्त सभा घेतलेत.